हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर कधी स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल आपल्याला, संध्याकाळी म्हणा किंवा दुपारी म्हणा, की असं वाटतं झटपट काहीतरी करावं आणि खावं, अशीच रेसिपी खास मी तुमच्यासाठी घेऊन आली. तर इथे कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपल्याला मोहरी घालायची. मोहरी तेलावर व्यवस्थित तडतडून घ्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला जिरे घालायचे आहेत आणि जिरेसुद्धा तेलावर छान व्यवस्थित आपल्याला तडतडून घ्यायचे आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला नक्की एक सबस्क्राईब करा. तर जिरं मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर आपल्याला खडे मसाले घालायचे आहेत. तर इथे मी तमालपत्र, काळी विलायची, लवंग, मिरे, चक्रफूल, तुम्ही गरम मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. तर गरम मसालेसुद्धा आपल्याला तेलावर व्यवस्थित छान असे तडतडून घ्यायचे आहेत. गरम मसाले छान व्यवस्थित तडतडले की इथे आपल्याला कांदा घालायचा आहे. मी इथे 2 कांदे मोठे कट करून घेतले होते. तर आपल्याला कांदा घालायचा आणि व्यवस्थित ट्रान्सफर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा व्यवस्थित ट्रान्सफर होईपर्यंत परतून घेतलेला आहे. तर पाहू शकता छान ट्रान्सफर झालेला आहे कांदा. कांदा ट्रान्सफर परतून झाला की आपल्याला इथे एक मोठा छान लाल टोमॅटो घेतला होता मी, तर आपल्याला टोमॅटो कट करून घालायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा व्यवस्थित आपल्याला तेलावर मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. ह्या भाजीला की असा वाटाणाच हवं आहे किंवा कोणत्या भाज्या हव्या असं काहीसुद्धा नाही, जे आपल्याकडे असेल त्याच्यामध्येच आपण आज ही रेसिपी बनवणार आहोत. तर छान लाल झाला टोमॅटो वगैरे कांदा, तर आपल्याला 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आलं लसणाची पेस्ट घातल्यानंतर इथे मी वाटी भरून भिजवलेला मसूर घातलेला आहे. मसूर घातल्यानंतर एक वाटी भरून आपल्याला फ्लावर घालायचा आहे. तुमच्याकडे जी फ्रीजमध्ये अवेलेबल भाजी असेल ती तुम्ही घालू शकता. माझ्याकडे फ्लावर होता म्हणून मी मसूर आणि फ्लावर घातलेला आहे. तर व्यवस्थित आपल्याला मसूर आणि फ्लावरसुद्धा तेलावर व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे मी व्यवस्थित परतून घेते. अजूनसुद्धा तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केलं तर प्लीज एक लाईक नक्की करून घ्या. तर पाहू शकता व्यवस्थित आपलं परतून झालेलं आहे. तर काही मसाले ॲड करायचे आहे आपल्याला. तर इथे मी मिक्स बिर्याणी मसाला वापरलेला आहे. तर आपल्याला 2 चमचे घालायचे आहेत तो मसाला. बिर्याणी मिक्स मसाला घातल्यानंतर आपल्याला 1 चमचा धना पावडर घालायचा आहे आणि अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला घातल्यानंतर आपल्याला हळद घालायची आहे आणि आपल्याला मसाले व्यवस्थित तेलावर परतून घ्यायचे आहेत. आणि ते मी फक्त कलरसाठी थोडीशी अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर वापरलेली आहे.
बेडगी मिरची घातल्यानंतर आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. तिखट तुमच्या तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मसाले घातल्यानंतर आपल्याला परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडासा फ्लावर आपल्याला छान व्यवस्थित असा क्रंच होईपर्यंत तेलावर परतायचा आहे. तर इथे मी छान असं व्यवस्थित परतून घेते. छान भाज्या परतल्यानंतर आपल्याला इथे तांदूळ घालायचा आहे. तर इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतले होते. तर आपल्याला तांदूळ घालायचे आहेत. इथे मी बासमती तांदूळ वापरलेला आहे. तुम्ही बासमती तांदळाच्या ऐवजी कोणताही तांदूळ वापरला तरी काही हरकत नाही. तांदूळ घालून आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर इथे मी व्यवस्थित परतून घेतलेला आहे. तर आपल्याला तांदूळ आणि छान आपल्याला मसाल्यांमध्ये परतून घ्यायचं आहे. अगदी चविष्ट आणि रुचकर आज मी तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे. नक्की या पद्धतीने करा, सगळेजणच आवडीने खातील. तर आपल्याला तांदूळ व्यवस्थित परतल्यानंतर गरम पाणी घालायचं आहे. तर इथे मी तांदूळ घेतले होते 3 वाट्या, तर आपल्याला 6 वाट्या पाणी घालायचं आहे. तर आपल्याला तांदूळ व्यवस्थित घेतला आणि पाणी व्यवस्थित घातलं भाताला की छान असा मोकळा व्यवस्थित होतो. तर पाणी घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित उकळी घ्यायची आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर परत छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. कढईत केला तरी 10 मिनटं पुरेसे होतात, कारण आपण गरम पाणी घातलेलं आहे. तर इथे पाहू शकता भात छान अशी वाफसुद्धा मस्त दिसायला, रंगच खूप सुंदर दिसतोय. तर पहा, तुम्हाला दिसण्यावरूनच कळत असेल की मसाले भात काय झाला असेल, खूपच भन्नाट झालेला आहे. तर भात व्यवस्थित हलवून घ्यायचा परत आणि आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Swati Sandbhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.